Vidharbhaची पंढरी अशी ओळख असलेल्या कौंडण्यपुरात माता रुक्मिणी मंदिराला लागूनच एका घरात बांधकामासाठी खोदकाम सुरू होतं. यावेळी खोदकामात दगडावर कोरलेली प्राचीन मूर्ती आढळून आली. ही मूर्ती ब्रह्मा, विष्णू, महेश या देवतांची असावी अशी चर्चा गावात सुरू आहे. Vidharbhaची प्राचीन राजधानी माता रुक्मिणीचे माहेर आणि कुलस्वामिनी अंबिका मातेचे शक्तिपीठ असलेल्या तिवसा तालुक्यातील श्री क्षेत्र कौंडण्यपूरला प्राचीन इतिहास लाभला असून त्याची प्रचिती आणि पुरावे आपल्याला पाहायला मिळतात. कौंडण्यपूर इथं अनेक पुरातन वस्तू आणि साहित्य संपदा आजही आहे. या ठिकाणी अनेक वेळा पुरातत्व विभागानं संशोधन केलं असून काही पुरावे सुद्धा आढळले आहे. अशातच आता आणखी एक मूर्ती समोर आली आहे. ही मूर्ती अखंड पाषाणाची असून त्यावर 3 प्रतिकृती कोरलेल्या दिसत आहे. याबाबतची माहिती पुरातत्व विभागाला देण्यात आली असून सध्या ही मूर्ती जवळच असलेल्या शिवमंदिर इथं डंबे कुटुंबियांनी विधिवत पूजा अर्चना करून ठेवली आहे. मूर्तीच्या दर्शनासाठी गावकऱ्यांनी एकच गर्दी केली आहे.
इथे बांधकाम चालू होतं, त्यामध्ये कामगार लोकांना उत्खननामध्ये 4 फूट खोलीवर एक असा उभरा पडलेला दगड दिसला. तो दगड समजून जेव्हा बाहेर काढला तर मूर्त दिसली आम्हाला. आम्ही ती घरी काढली, तिची आंघोळ वगैरे केली. आम्हाला ते 3 देवांच्या स्वरूपात दिसल्या. आम्ही त्यांची पूजा अर्चा करत आहे. आम्ही याचं मंदिर नाही बलकी आमच्या घरी याच्याही अगोदर एक मूर्त निघाली होती, ती आम्ही शिवमंदिरमध्ये तिची स्थापना केलेली आहे. तिचं मंदिर आहे, त्याच जागी या पण मूर्तीला आम्ही तिथेच जागा देणार आहोत, तिथेच ठेवणार आहोत.